का नाही तुमचं?
दोन दोन.
काय म्हणताय? अरे वा.
हो.
आणि तुझं?
माझं बी झालं.
अरे वा, माझंच नाही झालं.
कसं काय?
नाही झालं?
हां, पंचेचाळीस वय उलटून घेतलं.
अरे बापरे, का?
गाडी आहे, बंगला आहे, मुंबईत घर आहे, सगळं काय आहे, पण मग लग्नच नाही झालं.
कसं काय?
काय ते
मला काय तर ना मला डा काय तर डाऊट वाटतोय.
डाऊट काय वाटायचा? पैसा पाणी आहे, डाऊट वाटायचं काय याच्यात? मुलगीच कोणी दिलं नाही.
पण तुझा इकडं बघ, तुझं सगळं आहे तर लग्न का नाही झालं?
हां, मग तेच तर कळत नाही मला भावानो.
तुला आहे ना?
तुमचं कसं, तुमच्या तुमच्या एवढ्या या असून सगळं तुमचे लग्न झाले, माझ्याकडे सर्व असं असून माझ्या लग्नच का झालं नाही?
तुला आहे का नाही?
माझ्याकडे सगळं काय आहे,
तुझं सगळं आहे मग लग्न का नाही झालं?
तेच कळत नाही.
एक काम करायचं का?
कसं?
चेकिंगला नेऊया मला.
चेकिंग करायची काय म्हणजे प्रॉपर्टी आहे का नाही?
हा, म्हणजे पेपर बिपर
हा
हां,
आपल्याला जायला लागेल, तिकडं बघावं लागेल.
हा म्हणजे बघावं लागेल याचं घर बीर आहे का नाही.
तेच आहे, सगळं काय आहे माझं.
एक एक आमच्याकडे एक आहे एक पोरगी, करशील का लग्न?
हां हां, कसं येईन, दोन्ही दोन्ही सडीवली असली तर चालेल. आता पंचेचाळीस वय झाल्यावर मग काय करता?
काय
पण ती ती गरीब आहे.
मग करायचं काय ग?
काय म्हणताय?
चला करूया.
चालेल ना, बघूया, बोलणी करून बघू. काय असं नसेल ते तुम्हाला जे आहे ते दाखवायला येईल.
पण तू पण तुला काय व्यसन व्यसन काय व्यसन बिसन आहे का?
व्यसन कुठलं नाही ते विचारा.
चेहऱ्यावरनं तर बेवडा दिसतोय.
कट्टर
हा
बेवडा नाही मला, नशा कुठली नाही. तंबाखू खातो, गोवा खातो, गुटखा खातो, दारू पितो, पण नशा कुठलीच नाही मला.
बघ, म्हणून
हा,
नशा कुठलीच नाही.
आता कळलं, म्हणून लग्न व्हायना.
म्हणून लग्न.
सुखी ठेवीन त्या मुलीला, जी पण कोणी येईल ते.
म्हणजे हा ठार मारेल त्या पोरीला.
हा
हे नशा ही सगळी करतात.
पर एक आमच्याकडे आहे एक ओळखीची पोरगी, पण तिला चार लेकरं आहेत,
हां हां, चालतंय की, बघा विचारून.
पण तिचा नवरा रात्री येतो फक्त.
हां,
हा, दिवसा तू.
म्हणजे दिवसाला मी, नवरा रात्रीला त्यो, म्हणजे असे तुम्ही ब बायको बघून देताय मला,
हा, होय.
हा
ते तुम्हालाच ठेवा.
पर एक आयडिया सगळ्यात बेस्ट.
हां हां हां
आता तुझं वय झालं, तुझ्याकडे प्रॉपर्टी भरपूर आहे, पण तुला काय पोरगी भेटा ना.
हां हां हां.
मग एक आयडिया आहे माझ्याकडं, ह्याच्याशी लग्न कर.
नाही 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 नाही, तेच कर.
हे काय पोरीपेक्षा काय कमी दिसत नाही. त्याच्या.